पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
शुक्रवारी दुपारी Allu Arjun याला अटक झाल्यानंतर मोठी खळबळ माजली होती. मात्र Pushpa 2च्या या स्टारला लगेचच जामीन मिळाला होता. पण त्यानंतरही Allu Arjun याला एक रात्र तुरुंगातच घालवावी लागली. Pushpa 2च्या प्रीमियर दरम्यान थिएटरमध्ये चेंगराचेंगरी होऊन त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर शुक्रवारी दुपारच्या सुमारास Allu Arjun याला अटक झाली. मात्र त्यानंतर तेलंगणा हायकोर्टाने त्याला 4 आठवड्याचा अंतरिम जामीन मंजूर केला. साऊथच्या या सुपरस्टारला एकही रात्र तुरुंगात राहावे लागू नये म्हणून त्याच्या टीमने सर्वतोपरी प्रयत्न केले. त्याच्या अटकेनंतर लगेचच जामिनासाठी हायकोर्टातही धाव घेण्यात आली. त्याला तातडीनं जामीनही मंजूर झाला. मात्र एवढी सगळी धावपळ होऊनही Allu Arjun याला शुक्रवारी रात्र जेलमध्येच काढावी लागली आहे. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत कारागृह अधिकाऱ्यांना त्याच्या जामिनाची प्रत मिळू शकली नव्हती. सूत्रांच्या सांगण्यानुसार जामिनाची प्रत जरी मिळाली असती तरी ती आधी तपासण्यात आली असती. त्यामुळं अशा परिस्थितीत शुक्रवारी रात्रीच त्याची म्हणजेच Allu अर्जुनची सुटका शक्य नव्हती. त्यामुळेच आज शनिवारी सकाळी सुटकेची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर Allu Arjun तुरुंगातून बाहेर आलाय. तत्पूर्वी आदल्या दिवशी उच्च न्यायालयाने अभिनेता अल्लू अर्जुनला अंतरिम जामीन मंजूर केला होता आणि या प्रकरणाच्या तपासात अधिकाऱ्यांना सहकार्य करण्याचे निर्देश दिले होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.